तर भाई वाजले साडेचार. तर आज मला जायचं आहे बाहेरगावला ट्रॅक्टर घेऊन कडबा आणण्यासाठी. तर आज प्रवास आहे रे भाई, त्यासाठी दुपारी ऊन लागायला म्हणून थोडंसं सकाळी जायचं आहे. आज साडेचार वाजलेत, आता निघायचं आहे मला. थोडंसं आवाज माझा चेंज येते सकाळ सकाळी. राम मित्रांनो, मी Anil Diple आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं असं स्वागत करतो. तर भाई पेट्रोल पंपावर आलो आहे, आज उठले नाहीत कोणी. तर जायचं आहे आपल्याला चांदोरी या गावला ट्रॅक्टर घेऊन. दिवसभर ट्रॅव्हलिंग आहे आपली, यायचं जायचं कठीण आहे. उन्हामध्ये ऊन लागायला पहिलेच सकाळ सकाळी निघायला पाच वाजलेत आता. चलो जाएंगे. तर भाई असं भैया आल्यात आता सकाळी सकाळी उठून. हाय तर करावं.
राम राम.
बघा पाटील, बघा पैसे घेऊन नोटा घेऊन रडे आहेत. झोप मोडली होय.
नाही, चोवीस होते दोन हजार.
हम्म, दोन हजार दोन हजार काही इथंच राहणार आहोत.
नाही राहत म्हणजे राहत.
मित्रांनो आलोय इथे शेत शेतामध्ये चालू आहे काम. तर भाई अशा प्रकारे ट्रॅव्हलिंग झाली आहे. मागे कडबा भरणं चालू आहे. तर मी आलोय इथं, त्यांची बैठक आहे इथं. आता बसतोय मी थोडं सावलीला. नाश्ता वगैरे झाले, घरी गेलतो आम्ही. हे बघा आंब्याचे झाडं किती मस्त आहेत. इथं बैठक, प्रत्येक जागी बैठक असते. मस्त सावलीला बसायचं इथं. एक चिंचाचं झाड आहे हे बघा असं. तिकडे मिरच्यासुद्धा लावलेत त्याने, मिरच्या टमाटे तिकडे लावलेले आहेत.
जरा थोडंसं सावलीला बसूत, आराम करतो. अजून अजून हाडं दुखायला रे भाई. रस्ता थोडंसं खराब होतं मध्ये आधी, एक दोन तीन किलोमीटर खराब होता रस्ता. तर मित्रांनो तिकडे चालू आहे भरणं. भाई उन्हाचं तर असं आहे, अरे भाई ऊन लय डेंजर लागते. नऊ वाजलेत आत्ता, तर एवढं ऊन आहे. समजा बारा एकला तर किती ऊन असेल बघा. आता आता मला उन्हातच काढावं लागते की काय की गाडी, काही माहीत नाही. आता बघू तसं जसं चाललं तसं. बारा फिटाचे पेंड्या पूर्ण बकळ मोठे गोल फिरायला नाही वर एवढे पेंड्या डेंजर आहेत. पेंडीचं का रेट चाललं इकडं?
सहा रुपयाला.
सहा रुपयाला. बक्कळ भारी पेंडी सहा रुपयामध्ये. होय पाटील, सहा रुपयामध्ये पेंडी बक्कळ भारी आहे.
भुसा करल्यात भुसा.
भुसा, हा भुसा करतात की.
भुकना करल्यात बिगात नेवल्यात बिगात.
हा हा भुसा करून नेतात.
भुसा करून हा गुळीला जाळायला.
हा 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 फॅक्टरीला जायला नेतात की. तर मित्रांनो ट्रॉली भरलेली आहे का बघू शकता. आता निघायचं आहे आम्हाला, पिसोळा घ्यायला जायचं आहे ते पाडव्यासाठी. ते खाली पाय पायाखाली ठेवून आंघोळ करतात नाही पाटील? हां, ते पिसोळा इकडं जरा जास्त आहे, आपल्याकडं नाही पिसोळा. का हे पिसोळा आहे बघा, आता लय महाग भेटते सध्याला, मला पण पाहिजे. भरपूर आहे बघा इथं, बोर आहे, डब्बा लावलेला आहे इकडं. तर मित्रांनो का हे आहे पिसोळा, आपलं पाडव्या दिवशी काम देते. आंघोळ करते वेळेस पायाखाली घेऊन आंघोळ करते. माझा स्प्राईट
हां, तुम्ही काय घेता? स्प्रेड घेता?
स्प्राईट चालते,
हां, का माझा घेता?
स्प्राईटच आपलं फेवरेट आहे.
हां, ते पापडी घेतो पुंगळे.
उंगळ्या नका हे घेतला की नका नका.
हां, घ्या अजून ते. हां, घ्या सर. हां, एक एक द्या. ते एक पापडीचं आहे पुण्याला, तो का ते लांब पापडीचं.
तर भाई हे थांबलोय मुदळमध्ये, हे पापडी घेतलोय खाण्यासाठी.
ते हळे इकडं तुमच्या इथे संपले.
भाई, आमच्या गाडीवरच आता खायला खायचं कार्यक्रम चालू आहे, कारण की हॉटेल पिटेलमध्ये जा जाणार नाही आम्ही, काही नाही.
हा, लई लई बिचारी नाही का?
दुकानामध्येच असं काय तर घेऊन जाऊन खायचं. थोडं ऊन पण झालेलं आहे, त्यासाठीच जेवढं लवकर जल्दी गेलं गावाकडे तेवढं चांगलं आहे. पाटील खायला घेतलं. हे मुदळचं बसस्टँड आहे. अजून मुदळमधून आम्ही थांबलोय. हे खायला सगळं घेतलोय आम्ही. चलो जाएंगे आप. मित्रांनो, आणलो कडबा, आता जायचं आहे घरी. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून टाका. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.